राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात काल भारतामधून बांगलादेशमध्ये किती कांदा एक्सपोर्ट झाला, तसेच त्या एक्सपोर्ट कांद्याला काल काय बाजारभाव निघाले. त्यानंतर आपण पाहणार आहोत की नाफेड NCCF मार्फत जी 5 लाख मेट्रिक टन कांदा खरेदी होणार होती, तर त्याचं नेमकं काय झालं ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तसेच आता लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आज पिंपळगाव बसवंत येथे जाहीर सभा आहे. त्यापूर्वी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना नोटीस ह्या पाठवण्यात आलेल्या आहेत, तर त्या संदर्भातही महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो सुरुवातीला पाहूयात काल बांगलादेशमध्ये किती कांदा एक्सपोर्ट झाला. तर मित्रांनो काल गोजेडांगा येथून 11 गाड्यांची एक्सपोर्ट ही झालेली आहे. बाजारभाव 40 रुपयापासून 47 रुपये किलोपर्यंत काल एक्सपोर्ट कांद्याला निघालेला आहे. तर मित्रांनो आता दुसरी बातमी आपण पाहूयात. नाफेडसह NCCFची 5 लाख मेट्रिक टन कांदा खरेदीची घोषणा ही कागदावरच. मित्रांनो लोकसभा निवडणूक तोंडावर केंद्र सरकारकडून निर्यातबंदी उठवल्यानंतर 7 मे पासून नाफेड आणि NCCFच्या माध्यमातून नाशिक जिल्ह्यात 50 सेंटरद्वारे 5 लाख मेट्रिक टन कांदा खरेदीची घोषणा ही NCCFचे अध्यक्ष विशाल सिंग यांनी 5 मे रोजी पिंपळगाव बसवंत येथे केली होती. मात्र 8 दिवस उलटूनही नाफेडसह NCCFच्या माध्यमातून होणाऱ्या कांदा खरेदीस मुहूर्त न सापडल्याने जिल्ह्यातील कांदा उत्पादकामध्ये संतापाचे वातावरण आहे. दुष्काळी परिस्थितीसह अवकाळीचा सामना करत कांदा उत्पादकांनी कष्टातून कांद्याची पिके घेतली होती. टँकरने पाणी पुरवठा करून कांदा पिके जगवली आणि फुलवली होती. मात्र केंद्र सरकारने 7 डिसेंबर 2023 रोजी निर्यातबंदी लागताच कांदा दर 1500 ते 2000 रुपये क्विंटलपर्यंत खाली उतरल्याने या निर्यातबंदीचे तब्बल 5 महिने जिल्हाभर प्रचंड पडसाद उमटले होते. नाशिक जिल्ह्यातील कांदा उत्पादकाचा रोष लक्षात घेता केंद्र सरकारकडून ऐन निवडणुकीच्या तोंडावर कांद्यावरील निर्यातबंदी उठवण्याचा निर्णय घेतला. नाफेडसह NCCFच्या माध्यमातून नाशिक जिल्ह्यात 7 मेपासून 5 लाख मेट्रिक टन कांदा खरेदीची घोषणा NCCFचे अध्यक्ष विशाल सिंग यांनी केली होती. मात्र 8 दिवस उलटूनही जिल्ह्यात ही खरेदी सुरू झालेली नाही. कांदा दर निश्चितीसह शेतकऱ्यांची नावनोंदणी सुरू करण्यात आली आहे. नाफेडसह NCCFच्या माध्यमातून 5 लाख मेट्रिक टन कांदा खरेदी येत्या काही दिवसात सुरू केली जाईल, अशी माहिती परीक्षित M NCCF Pune शाखा व्यवस्थापक यांनी दिली आहे. तर मित्रांनो लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान महाराष्ट्रभर जाहीर सभा घेत आहेत. आज ते नाशिक जिल्ह्यातील कांद्याची पंढरी असलेल्या पिंपळगाव बसवंत येथे जाहीर सभा घेत आहेत. तत्पूर्वी PM ज्यांच्या मतासाठी सभा घेत आहेत त्याच शेतकऱ्यांच्या शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना नोटीस ह्या पाठवण्यात आल्या आहेत. त्यामुळे येथील शेतकऱ्यांच्या प्रश्नावर उत्तरे देण्याऐवजी कांदा उत्पादकांना नोटिसा पाठवल्या, मग आम्ही शेतकऱ्यांनी मागण्या मांडायच्या कुणाकडे, असा सवाल शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी उपस्थित केला आहे. एकीकडे गेल्या अनेक दिवसापासून कांद्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. निर्यात खुली करूनही शेतकऱ्यांना समाधानकारक भाव नसल्याने शेतकरी हैराण आहेत. त्यामुळे एकीकडे शेतकऱ्याचा रोष असताना आता PM Nashik जिल्ह्यात सभा घेत आहेत. त्यामुळे याच शेतकऱ्याच्या प्रश्नांना उत्तरे देण्यासाठी लोकसभा निवडणुकीसाठी ते येत आहेत. मात्र असे असताना याच शेतकऱ्यांचे नेतृत्व करणाऱ्या कांदा उत्पादक शेतकरी संघटनाच्या पदाधिकाऱ्यांना नोटिसा पाठवल्या आहेत. हे पदाधिकारी शेतकऱ्यांचे गाराणे मांडत असतात, मात्र सभा होत असताना नोटीस पाठवल्याने रोष व्यक्त करण्यात येत आहे. मुळात कांदा उत्पादक शेतकरी सरकारच्या धोरणामुळे मेटाकुटीला आला आहे. त्यामुळे लोकप्रतिनिधी, मंत्री यांना वेळोवेळी धारेवर धरण्यात येते. अशा स्थितीत लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान सभा घेत असल्याने अनेक शेतकऱ्यांनी सभेवर बहिष्कार टाकण्याचे आवाहन केले. एकीकडे कांद्याला भाव नाही, कांदा उत्पादकाच्या समस्येवर तोडगा नाही, म्हणूनच सरकार शेतकऱ्यावर रोष, सरकारवर शेतकऱ्यांचा रोष आहे. हा रोष घालवण्यासाठी शेतकऱ्यांना सरकारची ठोस भूमिका सांगण्यासाठी PM सभा घेत आहेत. मग शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना नोटीस कशासाठी पाठवल्या असा सवाल उपस्थित केला जात आहे. शेतकरी आंदोलन, शेतकरी संघटना टार्गेट करणे हे अत्यंत दुर्दैवी आहे. मागे सुद्धा अशाच प्रकारच्या प्रतिबंधात्मक कारवाया केल्या. नगरच्या शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यावर देखील अशाच प्रकारे कारवाई करण्यात आली होती. शेतकऱ्याबाबतच्या चुकीच्या धोरणामुळे PMच्या मनामध्ये कुठेतरी अपराधीपणाची भावना असल्याने शेतकरी संघटनेच्या कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांना टार्गेट केले जात असल्याचे मत किसान सभेचे अजित नवले यांनी व्यक्त केलं आहे. जानेवारी महिन्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नाशिकचा दौरा केला होता. त्याचवेळेस कांदा उत्पादक संघटनेकडून लेखी स्वरूपात मागणी करण्यात आली होती की कुठल्याही अटी शर्तीशिवाय कांदा निर्यात बंदी हटवावी. सोबत कांदा निर्यात बंदीच्या दरम्यान कांदा विक्रीतून शेतकऱ्यांचे जे हजारो कोटीचे नुकसान झाले त्यापोटी शेतकऱ्यांना प्रति क्विंटल 2000 रुपये दरातील फरक म्हणून केंद्र सरकारने नुकसान भरपाई द्यावी. याबाबत कोणताही निर्णय न करता आता निर्यात उठवली आहे, परंतु त्यावर निर्यात मूल्य, निर्यात शुल्क लावले आहे. शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करू असे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2019च्या निवडणुकीमध्ये आश्वासन दिले होते. परंतु सरकारच्या कांदा विरोधी धोरणामुळे शेतकऱ्याचे उत्पन्न दुप्पट होणे दूरच, मात्र कर्ज दुप्पट झाले. लोकशाही देशात शेतकऱ्यांनी आपल्या मागण्या सरकारकडे मांडायच्या नाहीत का? या पद्धतीने कायद्याचा आधार घेऊन शेतकऱ्यांची गळचेपी करणे, शेतकऱ्यांचा आवाज दाबणे योग्य नाही, असा सवाल कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे भारत दिगुळे यांनी उपस्थित केला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.